पुणे महानगरपालिकेला अखेर आली जाग. एसटीपीचे पाणी पुरवणाऱ्या टँकरला आता हिरवा रंग मारणे बंधनकारक. खराडीतील ज्ञाती एलिसिया या सोसायटीला एका टँकर चालकाने थेट सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पात प्रक्रिया केलेले पाणी पुरवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या सोसायटीला पुरेसे पाणी मिळत नसल्याने दररोज किमान चाळीस ते पंचेचाळीस टँकर मागवावे लागायचे. गेल्या काही दिवसांपासून कधी स्वच्छ तर कधी वास असलेले घाण पाणी येत असल्याच्या तक्रारी रहिवाशांकडून सोसायटीकडे आल्या. त्यातच काही नागरिक आजारी देखील पडले. त्यानंतर सोसायटीने श्रीराम वॉटर सप्लायर्स या टँकर चालकाकडे चौकशी केल्यानंतर त्याने कबुली दिली. मात्र असे का केल्याचा जाब विचारल्यानंतर या टँकर चालकाने सोसायटीतील रहिवाशांवर दादागिरी करत आपले टँकर सोसायटीच्या गेटवर लावून रस्ता अडवला. याबाबत सोसायटीने महापालिकेकडे तक्रार केल्यानंतर महापालिकेतील अधिकाऱ्यांनी सोसायटीला भेट दिली आणि पोलिसांकडे तक्रार देखील दाखल केली. या गंभीर प्रकरणानंतर पुणे महापालिका प्रशासन आता खडबडून जागे झाले असून एसटीपीतील टँकर भरणा केंद्रावर पाणी भरण्यासाठी जाणाऱ्या टँकरवर आता हिरवा रंग बंधनकारक केला आहे. हे सांडपाण्यावर प्रक्रिया करून केलेले शुद्ध पाणी आहे, हे पिण्यासाठी अपायकारक आहे असा संदेश देखील लिहिणे बंधनकारक आहे. हिरवा रंग आणि असा संदेश न लिहिणाऱ्या टँकरला एसटीपी केंद्रावर पाणी भरू देऊ नये. तसेच नागरिकांनी देखील टँकर मागवताना या संदर्भात काळजी घ्यावी. हिरवा रंग किंवा असा संदेश असेल तर ते पाणी मागवताना काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे टँकरच्या पाण्याबाबत नागरिकांना शंका असेल तर महापालिका प्रशासनाच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून पाण्याचे नमुने महापालिकेच्या प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवू शकता, अशी माहिती पुणे महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख नंदकिशोर जगताप यांनी दिली. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.